नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. आज मी वांग्याची साधी सोपी रसाभाजी कशी करायची ते दाखवणार आहे. हुरडा पार्टीच्या निमित्तानं आम्ही सगळे गावी शेतात गेलो होतो, तेव्हा तिथंच चुलीवर हा झणझणीत रस्सा केला होता. तुम्हाला सगळ्यांना देखील याची रेसिपी जाणून घ्यायला नक्की आवडेल. एक कांदा बारीक चिरून घेणार आहे. या व्हिडिओमधलं सगळं साहित्य जे आहे ते शेतामध्ये उपलब्ध होतं, तेच आम्ही वापरलं आहे. त्यामुळे नेहमी तुम्हाला Marathi Kitchenच्या व्हिडिओजमध्ये जे साहित्य भांडी दिसत होती ती आज दिसणार नाही. शेतातच आलेले छोटे छोटे गावरान टोमॅटो मी या भाजीसाठी वापरणार आहे. त्यांच्याऐवजी तुम्ही एखादा टोमॅटो चिरून घालू शकता. ही चार ताजी वांगी मी घेतली आहेत. देठ काढून याप्रमाणे वांग्याचे काप करून घेत आहे. विळी लोखंडी असल्यामुळे हे काप थोडेसे काळे पडतात. अशा प्रकारे चारी वांगी चिरून घेतली आहेत. याशिवाय इतर साहित्यामध्ये चार पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून किंवा बारीक चिरून घ्यायच्या आहेत. एक मोठा चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे. अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस भाजून मिक्सरवर बारीक करून घेतला आहे. दोन मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा बारीक कूट आहे. हे सर्व साहित्य मी घरूनच बारीक वाटून आणलं होतं. पातेल्यात तेल गरम केलं आहे. पातेलं काळं होऊ नये म्हणून ओल्या मातीचा एक हात बाहेरून पातेल्याला दिला आहे. चूल चांगली पेटली की तेल लगेचच गरम होतं. मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की जिरे घातलेत. बारीक चिरलेला लसूण यामध्ये घातला आहे. पाव चमचा हिंग घातला आहे. चिरलेला कांदा यामध्ये घालावा. कांदा छान गुलाबीसर तळला आहे. आता अर्धा चमचा हळद यामध्ये घालत आहे. टोमॅटो घातलेत. टोमॅटो थोडेसे परतले की आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट घातली आहे. एक चमचा लाल तिखट घातला आहे. आवडीनुसार सोलापूरचा झणझणीत काळा मसाला यामध्ये घातला आहे, पण इतर कुठलाही पारंपरिक मसाला घालू शकता. चिरलेली वांगी यामध्ये घातली आहे. भाजलेल्या खोबऱ्याचा कूट आणि दाण्याचा कूटही यामध्ये घालत आहे. चवीपुरतं मीठ घालावं. सर्व साहित्य एकदा परतून घेतलंय. साहित्य व्यवस्थित परतता येईल इतपत पुरेसं तेल यामध्ये असावं, म्हणजे भाजी तळाशी लागत नाही. तुम्ही जेव्हा गॅसवर कराल तेव्हा गॅसची फ्लेम लो ठेवा. वर झाकण ठेवून वांग तेलावरच वाफवून घ्या. झाकणामध्ये थोडंसं पाणी ठेवलं आहे. हे कोमट झालेलं पाणी आता वांग्यात घालत आहे. पुन्हा अर्धा ग्लास पाणी झाकणामध्ये ठेवलं आहे.
तीन चार मिनिटांनंतर झाकणामधलं कोमट झालेलं पाणी रश्श्यामध्ये घालत आहे. अशा प्रकारे वांग शिजेपर्यंत झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. भाजीमध्ये वाटणाचं प्रमाण किती आहे, रसा कितपत पातळ हवा त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करावं. ही वांगी अगदी ताजी होती, त्यामुळे पाच मिनिटातच शिजली. चुलीवर कोणताही पदार्थ केला तरी त्या पदार्थाला खास अशी वेगळी चव येते, त्यामुळे एकदा तरी चुलीवर केलेल्या जेवणाचा आस्वाद नक्की घ्या. त्याचप्रमाणे तुम्हाला हा झणझणीत वांग्याचा रस्सा कसा वाटला ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.